नमस्कार मित्रांनो, Tech Marathii या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ChatGPTचा वापर करून आपण सुविचार कशाप्रकारे घ्यायचे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ChatGPT open करा. त्यानंतर चॅट ChatGPTला प्रॉम्प्ट द्या. मराठी, इंग्लिश तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये पाहिजे त्या लँग्वेजमध्ये तुम्ही देऊ शकता. मी प्रॉम्प्ट दिला आहे, मला सुंदर मराठी सुविचार लिहून दे आणि किती हवेत ते मेन्शन करा. मी पन्नास सांगणार त्याला, शंभर किती तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही जनरेट करू शकता. हे बघू शकता, ChatGPTने खूप सुंदर सुंदर आपल्याला सुविचार दिलेले आहेत, जे आपल्या पुस्तकात नाही आहेत, पण त्या ह्या सुविचारांचा देखील काहीतरी चांगला अर्थ आहे. एखाद म्हणजे थोडे असतील पुस्तकात. बघू शकता, ChatGPTने आपल्याला पन्नास सुविचार दिलेले आहेत. जर तुम्हाला हिंदीमध्ये हवे असेल तर त्याला सांगा हिंदीमध्ये दे, तो तुम्हाला लगेच देणार. अशा प्रकारे तुम्ही खूप सिंपल आहे ChatGPTचा वापर करणं. ChatGPTचा वापर करा आणि तुमचा अभ्यास खूप सोपा बनवा. ChatGPT वापरून तुम्ही कशा कशा प्रकारे तुमचा अभ्यास करू शकता हे मी तुम्हाला सांगण्यासाठी हे सिरीज सुरू केलेली आहे. अशाच पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा. Thank you.